यूट्यूबवर Hindustaan चोवीस तास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
अमर मोबाईल शॉपचे मॅनेजर सागर कोळी व प्रोप्रायटर अमर केंद्रे यांच्याकडून ग्राहकांची आर्थिक फसवणूक. अमर मोबाईल शॉपचे मॅनेजर सागर कोळी व प्रोप्रायटर अमर केंद्रे यांच्यावर गुन्हा दाखल करून कठोर कारवाई करण्याची मागणी. अजय विजय पाटील वय चव्वेचाळीस, केगाव दांडा, तालुका उरण, जिल्हा रायगड. दीपक अशोक मोरे वय छत्तीस, गणेशनगर, उरण करंजा रोड, तालुका उरण, जिल्हा रायगड. रुपाली शैलेश किल्लेकर वय सदतीस वर्ष, राहणार डाऊर नगर, तालुका उरण, जिल्हा रायगड. सागर शरद वाघमारे वय एकतीस, राहणार डाऊर नगर, तालुका उरण, जिल्हा रायगड. अनिल राजाराम घुटुकडे वय छत्तीस, फुंडे बोकडविरा, तालुका उरण, जिल्हा रायगड. जितेंद्र नारायण थळे वय त्रेचाळीस, मुळेखंड, तालुका उरण, जिल्हा रायगड हे उरणमधील रहिवासी तसेच इतर अनेक रहिवासी यांनी लोनच्या म्हणजे कर्जाच्या आर्थिक प्रकरणात अमर मोबाईल शॉपचे मॅनेजर सागर कोळी व प्रोप्रायटर अमर केंद्रे यांनी फसवणूक केली असून वरील सर्व पीडित व्यक्तींनी एकत्र येत उरण तालुक्यातील उरण पोलीस स्टेशनमध्ये संबंधित फसवणूक करणाऱ्या अमर मोबाईल शॉपचे मॅनेजर सागर कोळी व प्रोप्रायटर अमर केंद्रे यांच्या विरोधात तक्रार दाखल केली आहे. शेकडो ग्राहकांची लाखो रुपयांची ही फसवणूक झाल्याचा अंदाज वर्तवण्यात येत आहे. त्यामुळे या उरणमधील नवीन आर्थिक फसवणूक प्रकरणामुळे उरणमध्ये एकच खळबळ माजली आहे.
यूट्यूबवर Hindustaan चोवीस तास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.